लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
Kopargaon शहरात सोमवार दिनांक 18 जून रोजी भर बाजाराच्या दिवशी बस स्थानक परिसरात दोन गटात तुंबळ हाणामारी होऊन यात 2 ते 3 जण गंभीर जखमी झाले आहे. सदर घटनेने शहरात काही काळ तणावाचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर घटनेच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरातील अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी कोपरगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व युवा सेनेच्या वतीने एका निवेदनाद्वारे कोपरगाव शहर पोलिसांकडे करण्यात आली आहे. सदर राड्यात आमच्या शिवसैनिकांचे रक्त सांडले, तो ICU मध्ये दाखल आहे. त्या राड्यामागील मुख्य सूत्रधारासह इतर त्यांच्या साथीदारावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. तसेच शहरातील अवैध धंदे बंद होत नसल्यास हातात काठ्या, लाठ्या, तलवारी घेऊन आम्ही ते अवैध धंदे बंद करू असा इशारा शिवसैनिकांच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. यावेळी निलेश धुमाळ, माजी शहर प्रमुख भरत मोरे, मनोज कपोते, बालाजी गोरडे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
काल संध्याकाळी ह्या शांततेचं शहर असणाऱ्या, ह्या धार्मिक आणि सगळ्या समावानी एकत्र राहणाऱ्या अशा शहरामध्ये जी काल घटना घडली आणि पूर्ण कोपरगाव शहराचं, कोपरगाव तालुक्याचं नाक असणाऱ्या त्या ST स्टँडच्या परिसराच्या आसपास जे अवैध धंदे चाललेले आहे, त्या अवैध धंद्यामध्ये ग्रामीण भागातून येणाऱ्या, शिक्षणासाठी येणाऱ्या, कॉलेजसाठी येणाऱ्या ज्या तरुणी असतात, ह्याच्या विखाळ्यामध्ये सगळे ते अवैध धंदे त्या ST stand, बस स्टँडच्या परिसरामध्ये चाललेले आहे. काल जी घटना घडली, आमचा शिवसैनिक, आमच्या प्रतिष्ठानचा सदस्य त्या ठिकाणी आज मरणाच्या दारामध्ये ICUमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट आहे. पूर्ण रक्ताच्या ब्लडिंग त्याच्या डोक्यामध्ये झालेलं आहे. संपूर्ण दात, खालचे दात, वरचे दात तुटलेले. अशा प्रकारे गुंडगिरीने त्या ठिकाणी स्टंप, काट्या, रॉडनी त्या ठिकाणी मारहाण त्या आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकाला सनी डिंबरला झाली आणि गंभीर अवस्थेमध्ये त्या ठिकाणी दोघंजण आता शिर्डीमध्ये त्या संस्थांच्या सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आज निवेदन दिलं, काल रात्रीपासून आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय, पण जे गुन्हे दाखल झाले पाहिजे होते, जो गंभीर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता की 307 सालचा कलम त्या ठिकाणी लावला पाहिजे होता, तो लावल्या गेलेला नाही. 326 सारख्या अशा एखाद्या झापड मारली तरी 326 लावला जातो, अशा प्रकारे त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. 307 हा कलम लागला पाहिजे तातडीने. मुख्य सूत्रधार जो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी तो उपस्थित नव्हता, पण उपस्थित नसताना त्या ठिकाणी भ्रमणध्वनीच्या माध्यमातून तुम्ही त्यांना मारा, तोडा, फोडा अशा प्रकारे आदेश देणारा त्या ठिकाणी सूत्रधार काय त्याचं नाव आहे, नाजिम शेख. नाजिम शेख हा त्या ठिकाणी टाळला जातोय. मी प्रत्यक्ष नाव घेतो, आम्ही कोणाला घाबरत नाही. आम्ही मुळात बाळासाहेबांचे, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहे. त्याला तातडीने अटक केली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. इतर जे साईबाबा संस्थान सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जे गंभीर त्या ठिकाणी ॲडमिट आहे त्यांच्याही त्या ठिकाणी जबाबासाठी आज प्रशासन जात आहे. त्यातला एक जण अतिआवश्यक ICUमध्ये असल्यामुळे तो देऊ शकत नाही, पण दुसरा जे आहेत सनी पंडोरे या ठिकाणी स्टेटमेंट देईल. आणि प्रशासनाला एक विनंती आहे, ज्यांचे ज्यांचे नाव त्या ठिकाणी घेतले जातील त्यांचा कुठेही टाळण्याचा, कुठल्याही दबावाला, कोणाच्या मोठ्या मोठ्या राजकीय व्यक्तीच्या दबावाला बळी न पडता सर्वसामान्य नागरिकाला त्या ठिकाणी यातून एक हे करावं. आणि कोपरगाव शहरातील, कोपरगाव तालुक्यातील जे अवैध धंदे चाललेले आहे त्याच्यामुळं कायमचे बंद करावे.
कायमचे बंद करा.
जे सुशिक्षित पंचक्रोशीत ज्या ठिकाणी संत महासंतांची ही आपली भूमी आहे त्या भूमीमध्ये हे अवैध धंदे बंद केले पाहिजे, ही गुंडगिरी बंद केली पाहिजे, ही दबडपशाही बंद केली पाहिजे. अशी आम्ही त्या संदर्भात सर्व पक्षातील, सर्व समाजातील, हिंदू समाजातील सगळं आम्ही शिवसेना, युवासेना, सगळे आमचे बंधू सगळे आज निवेदन दिलं ठोंबरे साहेबांना. आज त्या ठिकाणी वरिष्ठांनाही कालही त्या ठिकाणी देशमुख साहेबांना शिवसेनेचे या महाराष्ट्राचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांचाही त्या ठिकाणी फोन करून दिला. उद्या त्यांनी मला हे निवेदन घेऊन मुंबईला बोलवलं आहे. आम्ही सोडणार नाही, आमच्या शिवसैनिकाचं रक्त सांडलेलं आहे, आम्ही शांत बसणार नाही. त्या संदर्भात आम्ही पाठपुरावा करू, वरिष्ठ वरती त्या मंत्रालयापर्यंत आम्ही हा पाठपुरावा केला जाणार आहे. कोपरगाव शहरातून आपण सर्वांनी सगळं एकत्र येऊन पोलीस प्रशासन समजा अवैध धंदे बंद करत नसेल तर आम्ही लाट्या काट्या तलवारी घेऊन ते अवैध धंदे बंद करू, पण प्रशासनाने पूर्ण जबाबदारी घ्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल कोपरगाव शहरामध्ये बसस्टँडच्या जवळपास अवैध धंदा चालू असताना त्या ठिकाणी दोन तरुणांना एकदम प्राणघातक त्यांच्यावर हल्ला झाला. त्यातले तरुण आमचे नवशा गणपती, आमची शिवसेनेची शाखा या मंडळाचे ते सदस्य आहेत, शिवसैनिक आहेत. त्यासाठी आमचे संपर्क प्रमुख निलेशजी धुमाळ, मनोजजी कपोते, आमचे शिवसेनेचे स्थानिक नेते नाना कतले, गगनजी आडा, सर्वच आम्ही पदाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो. बालाजी गोरडे, आम्ही सर्वजण निवेदन देण्यासाठी आलो. अर्थात इथं कोपरगाव पोलीस स्टेशनचे PI Deshmukh साहेब या ठिकाणी नाही, त्यांच्यावर फोनवर संपर्क झाला. DYSP साहेब, वामने साहेब त्यांच्याशी पण मी बोललो. या ठिकाणी ठोंबरे साहेब होते, ठोंबरे साहेबांसोबत आमचं बोलणं झालं. आतमध्ये त्यांनी आम्हाला बोलवलं, त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही जबाब द्या, आम्ही कारवाई निश्चित करू. पण माझं पोलीस स्टेशनला एकच सांगणं आहे, साहेब, आपल्या या कोपरगाव शहरामध्ये गेल्या बऱ्याच महिन्यांपासून ह्यावर धंदे करणारे जे कोणी गुंड असतील ते माजलेले आहेत.
ते या 2 नंबरच्या धंद्यावर पैसे कमवतात आणि त्या पैशाच्या जोरावर गुंडगिरी करतात. पण आम्ही पण शिवसैनिक आहोत. कालचा आमच्यावर जो अचानक प्राणघातक हल्ला झाला त्याचाही वचपा आम्ही काढू शकतो, पण आम्ही कायद्याचा सन्मान करतो. आम्ही तुमचं ऐकलं, आमचे जे कोणी फिर्यादी असतील ते फिर्याद देतील, पण याच्या मागचा जो कोणी खरा सूत्रधार असेल त्याला अटक झाली पाहिजे. जर त्याला अटक झाली नाही, ही अटक हे पोलिसांना सुद्धा माहिती आहे तो कोण आहे आणि सगळ्या जनतेला माहिती आहे तो कोण आहे. हा 2 नंबर धंदा करून जर कोपरगाव शहरात दहशत माजवण्याचं काम जर होत असेल तर आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलनी आता कागदपत्राची कायदेशीर पूर्तता करून कोपरगावची आणि पोलीस स्टेशनची सुद्धा स्वच्छता करू. हे पोलिसांनी सुद्धा याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि आमची शिवसेना स्टाईल तर आहेच. जर याच्यामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही सुद्धा कोण जो याच्या मागचा सूत्रधार असेल त्याला सुद्धा कालच्यासारखे आम्ही फटके दिल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही शिवसेना प्रमुखांच्या विचारावर चालणारे माणसं आहेत, शिवसैनिक आहेत. आम्ही अन्याय खपवून घेणार नाही. DYSP साहेबांशी बोललो तेव्हा आमचा जो फिर्यादी त्याला एवढा मार लागला आहे, मग त्याच्यावर समोरच्या माणसावर का गुन्हे ते कलम दाखल होत नाही, साधेच का कलम दाखल केलेत, हा आमचा प्रश्न आहे. आमचा पोलिसांवर, आमचा कायद्यावर संपूर्ण विश्वास आहे, पण आता येत्या काळामध्ये जर गुन्हा दाखल झाला नाही, कलम वाढवले नाही तर शिवसेना स्टाईलनी आम्ही रस्त्यावर उतरू. याची गांभीर्याने दखल पोलीस स्टेशननी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.